मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा राजला सारखा कॉल करत असते, पण राज काही कॉल रिसीव्ह करत नाही. मीरा आता खूपच टेन्शनमध्ये असते, कारण दादा गेल्याची बातमी त्याला तिला द्यायची असते. दुसरीकडे आता जो संजय असतो तो राजला चांगलाच घोळात घेतो आणि म्हणतो, दोन घोट घे म्हणजे तुला एकदम तरतरी येईल बघ राज. अरे घरच्यांचा कुणाचाच फोन तू रिसीव्ह करू नकोस. तो म्हणतो, पण सारखा ताईचा कॉल येतोय. राज आता कॉल रिसीव्ह करत नाही, तसाच तो ठेवून देतो आणि लगेच ड्रिंक्स करू लाग. मीरा ही खूप रडत असते. ती म्हणते, दादा तुम्ही का गेलात असं म्हणून ती सारखा सारखा आता त्याला कॉल करत असते. तेवढ्यातच सदाशिवराव आणि त्याचबरोबर सत्या हे दोघेही तेथे येतात. लक्ष्मी खूप जोरात आता रडत असते. त्यावेळी सदाशिवरावांना खूप वाईट वाटतं, तेव्हा ते त्यांच्याकडे पाहतच राहतात. सत्याचं लक्ष आता मीराकडे जातं, तेव्हा त्याला आता सर्व काही समजतं. दुसरा तिसरा कुणीही नसून या धूमकेतूचे वडील आहेत. मीराला रडताना पाहून त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता सत्याला आठवू लागतं की जेव्हा मी मंदिराजवळ गेलो होतो ते नारळाची कवटी सुभाषरावांना लागली होती. त्याचबरोबर पोलीस स्टेशन समोर माझ्यासमोर हात जोडले आणि मला सांगितलं की जे काही तुमचं नुकसान झालं असेल ते मी भरून देतो गाडीचं, पण माझ्या लेकराला माफ करा. त्यानंतर त्याला आठवतं की रस्त्यावर त्यांचा अपघात होता होता राहिला. आता सत्याच्याच डोळ्यात हे सर्व आठवून सत्याच्या डोळ्यातच पाणी येतं. सदाशिवरावांचं लक्ष देखील आता मीराकडे जातं, ते तिच्याकडे पाहत राहतात. तर मीरा आता राजला सारखा कॉल करत असते. ती म्हणते, दादा आपल्यामध्ये नाही येत, आता तरी कॉल रिसीव्ह कर राज. सदाशिवराव हे मीराकडे पाहतच राहतात. त्यांना समजतं की मुलीचेच ते वडील होते ज्यांचा ट्रेनखाली मृत्यू झाला. काही वेळातच आता त्यांना सर्व प्रसंग आठवतात. मंदिराजवळ जेव्हा मी त्या स्टॉलवर गेलो होतो जिथे उसाचा रस पिण्यासाठी, तेव्हा मीराने एका आजीला मदत केली होती. त्याचबरोबर प्रभात कार्यालयामध्ये सुद्धा ही मीरा फुले घेऊन आली होती आणि त्यांचं अभिनंदन देखील केलं होतं. आता सदाशिवरावांना देखील खूप वाईट वाटतं. इकडे मीरा अजूनही राजला कॉल करत असते. दुसरीकडे राज म्हणतो, अरे संजा ताई सारखा सारखा कॉल करतीये. त्यावेळी आता संजय म्हणतो, अजिबात कॉल रिसीव्ह करायचा नाही, तू आठव जरा त्यांनी तुला कसं मारलं होतं. अरे ते लोक गरीब आहेत, त्यात तुझा काय दोष आहे? मला माहीत आहे ना गरिबीचा सर्व राग ते तुझ्यावरच काढतात. अरे पोराला जन्माला घालायचं, तेच जर मोठं झालं तर घरची सर्व जबाबदारी फक्त त्याच्यावर देऊन टाकायची. त्यांना काय हवं काय नको याच्याकडे त्यांचं लक्षच नसतं आहे ना, मग अख्खं घराची जबाबदारी तूच घ्यायची असं त्यांचं फक्त मत असतं. म्हणूनच मी सांगतोय राजा, तू जे करतोय ना ते बरोबर आहे, तू घे रे ही घे असं म्हणून पुन्हा दारूचा ग्लास तो त्याच्याकडे देतो आणि सर्वांवरचा हा जालिम उपाय आहे असंही सांगतो. आता पुन्हा एकदा त्याला सारखा मीराचा कॉल येतो. तो म्हणतो आता स्विच ऑफच करतो असं म्हणून तो चक्क फोन स्विच ऑफ करून ठेवतो. इकडे मीराही आता हताश होते, कारण राजने फोन स्विच ऑफ करून ठेवलेला असतो. त्यावेळी मधू विचारते, ताई राजने कॉल रिसीव केला की नाही? त्यावेळी ती म्हणते, नाही ग, कॉल रिसीव केलाच नाही त्याने. आता त्या तिघीही खूप रडत असतात. मधू विचारते, आता काय करायचं ताई? तर मीराकडे शब्दच नसतात, ती काही बोलेन. इकडे सदाशिवराव हे खूप रडतात आणि म्हणतात, सत्यजित बाळा, अरे याच मुलीने माझ्या कार्यक्रमाच्या हॉलची सजावट केली होती आणि आता याच मुलीच्या बापाचा जीव माझ्यामुळे गेला. मी काय करून बसलो रे सत्या, काय करून बसलो, असं आता ते म्हणू लागतात. त्यावेळी सत्या म्हणतो, बाप तू जरा शांत हो, इथे बस जरा खाली, मी तुला काय सांगतो ते ऐक जरा. अरे बाप तू लक्षात घे, अरे तू काहीच केलेलं नाहीये, त्यांचंच लक्ष नव्हतं. तुला सोडायला जेव्हा येत होतो ना सकाळी, तेव्हा मी यांना पाहिलं होतं, तेव्हाच खरं तर त्यांना थांबवायला हवं होतं, पण मी तसं केलं नाही. त्यानंतर आसपासच्या बायका म्हणू लागतात की अगं मीरा, राज कुठे आहे तो बघ ना जरा, त्याला इकडे आणणं खूप गरजेचं आहे. तेव्हा मीरा एकदा पुन्हा कॉल करते तर त्याचा फोन स्विच ऑफ असतो. तेव्हा लक्ष्मी म्हणते, जाऊ दे मीरे, त्या तो जेव्हा पाहिल ना तेव्हा तो कॉल पुन्हा करेल तुला, त्यामुळे तू आता त्याला कॉल करूच नको. मग पुढे शेजारच्या बायका म्हणू लागतात, लक्ष्मी तू असं कसं म्हणू शकते, अगं त्याच्या बापाचा अंत्यसंस्कार करण्याची जबाबदारी त्याची आहे ना. आता मधू खूप रडते आणि म्हणते, काही गरज नाही आहे काकू, त्याच्यामुळेच आज आमचा दादा आमच्यामध्ये नाही आहे, असं म्हणून त्या तिघीही खूप रडत असतात. सत्याला, सदाशिवरावांना त्या तिघींबद्दल खूप वाईट वाटत असतं. त्यावेळी जो घरमालक असतो तो म्हणतो, होईल सगळं काही होईल असं वाटतंय, आता मलाच सगळं काही करावं लागेल. तेव्हा मीराला, तिच्या आईला आणि मधूला आणि शेजारच्या बायकांना देखील त्याचा खूप राग येतो. तो म्हणतो, चला चला तयारीला लागा, हे सर्व सामान घ्या अगोदर. तेव्हा आता सर्व माणसंही तयारीला लागतात. मीरा आणि मधू या दोघीही आता घरात जातात. तेव्हा सत्या आणि सदाशिवराव त्या दोघींकडे आता पाहतच राहतात. तेथे घरात गेल्यानंतर आता मीरा ही दादांचा गल्ला हातात घेते आणि म्हणते, माझ्या दादांसाठी हा मी गल्ला साठवला होता, त्यांच्यासाठी काहीतरी घ्यायचं असं म्हणत होते, घरातील सर्वांसाठीच. आता तिला ते सर्व प्रसंग एकदा आठवू लागतात. तेव्हा ती तो गल्ला फोडून टाकते आणि पैसे हातात घेत दोघीही आता घराबाहेर येतात. थोडं बाजूला मधूला घेऊन ती जाते आणि म्हणते, आता हे बघ, खर्चाचा अंदाज घे आणि घाटावर जाऊन सर्व तयारी करून ठेव, तिथे मृत्यूपत्रही बनवावं लागेल, काय काय कागदपत्र लागतात ना ते सुद्धा पहा. तेव्हा आता मधू पूर्णपणे शॉकमध्ये असते. तर आता सत्या आणि सदाशिवरावांना खूप वाईट वाटत असतं. तेव्हा ते आता उठतात आणि विचारतात, सत्या आपल्याला या मुलींसाठी काही करता येईल का रे? सत्या आता काही बोलत नाही. मधू आता खूप रडत म्हणते, मीराताई मला हे जमेल की नाही काय माहीत, कारण मला खूप भीती वाटते ह्या सगळ्या गोष्टींची. आता तिकडे घाटावर जाण्यासाठी नाहीच म्हणत असते. त्यावेळी तुला हे आता करावंच लागेल, आम्ही दादांना तिथे घेऊन येतो, तोपर्यंत तू सर्व व्यवस्था करून ठेव, कारण तुला सांगू का, दादा म्हणायचे ना त्याशिवाय आपल्याला कोणतीही गोष्ट येत नाही म्हणून, मग करून तर पाहिली पाहिजे ना अगोदर, कारण केलं की सर्व काही जमतं, असं म्हणून दोघीही खूप रडू लागतात.
त्यानंतर सत्या आता लगेच नंद्याला कॉल करतो आणि सर्व काही त्याला समजावून सांगतो की पुढे काय काय करायचं आहे ते. तेव्हा सदाशिवराव आता सत्याकडे पाहतच राहतात. दुसरीकडे मधू आता तेथे घाटाजवळ जाऊन पोहोचते, रिक्षातून खाली उतरते, तोच नंद्या तिचे पैसे देतो. तेव्हा मधू विचारते, तुम्ही कोण, तुम्ही इथे का आलात? तेव्हा तो म्हणतो, हे महत्त्वाचं नाही आहे, हे माझं कामच आहे, मी सर्वांना मदत करतो अशीच. तेव्हा ती म्हणते, पण का मदत करता तुम्ही, मला नको आहे तुमची मदत आणि मला नाही घ्यायची तुमची मदत. नंद्या म्हणतो, अहो तुम्हाला सांगितलं ना, ऑफिसमध्ये सर्व कागदांची पूर्तता झाली आहे, सर्व अर्जसुद्धा मी भरले आहेत, फक्त तुम्ही घेऊन या तेवढे, पण आता विचारू नका नक्की कोण आहात आणि काय ते, मी मदत करायला आलो म्हटलो ना. तेव्हा मधू आता ठीक आहे असं म्हणते, पण घाबरलेली असते. ती आता पुढे पुढे जाते. तर आता नंद्या लगेच सत्याला कॉल करून सर्व माहितीचा आढावा देतो आणि इथे काय परिस्थिती आहे त्याचा देखील आणि काय काय तयारी केली हे पण सांगतो. तेव्हा सत्या आता ठीक आहे असं म्हणतो. इकडे मधू ही तेथे पाहते तर तिथे आता ते विधी चाललेले असतात. मधू ते पाहून खूप घाबरते. इकडे सदाशिवरावांना आता तिरडीवर ठेवतात. तेव्हा आता लक्ष्मीचा तोलच सुटतो, तिला खूप कसं तरी होऊ लागतं, ती खूप रडत असते, सर्वजण सावरत असतात. सदाशिवरावांना ही परिस्थिती पाहत नाही. तेव्हा ते सत्याला म्हणतात, बाळा हे सगळं काही माझ्यामुळे झालं, मी अख्ख्या घरालाच मारलं असं म्हणायचं. तेव्हा सत्या म्हणतो, असं नाही आहे बाप, तू असं उगीच डोक्यावर टेन्शन घेऊ नकोस. इकडे समोर ते दोघेही पाहतात तर लक्ष्मीला जोरात चक्कर आलेली असते. तेव्हा आई तू उठ, मी आहे तुझ्याबरोबर असं आता मीरा म्हणते. आता शेजारच्या बायका ह्या लक्ष्मीला उठवत असतात. तेव्हा मीरा म्हणते, पटकन पाणी घेऊन या. तेव्हा सत्या आता पटकन पाणी घेऊन येतो आणि मीराच्या हातात देतो. तेव्हा ती आता तिच्या आईला पाणी पाजते. इकडे मधू ही मृत्यूपत्राची नोंद करण्यासाठी तेथे जाते तर अगोदरच तिला ते मिळतं. त्यामुळे ती विचारते, मी तर आत्ता आले आहे आणि तुम्हाला कसं समजलं की मी तुम्ह्याच कामासाठी आले आहे म्हणून, आणि माझ्या दादांचा मृत्यू झाला आहे ते तुम्हाला कसं समजलं कसं? मग आता ते सर म्हणू लागतात की पोलिसांकडून आम्हाला माहिती मिळते ना, मग आम्ही अगोदरच या का सर्व अर्जांची आणि पत्राची नोंद करून ठेवतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका मॅडम, तुम्ही जा आणि शांत राहा जरा, सर्व काही ठीक होईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा नंदू देखील तेथे उभा असतो, कारण नंदूने त्या सरांना सांगून ठेवलेलं असतं की आमचं नाव कुठेही येता कामा नये. तेव्हा ते सर नंदूप्रमाणेच आता वागतात. लक्ष्मी पाणी पिल्यानंतर शुद्धीवर येते. तेव्हा सर्वजण आता तिला उठवतात. पुन्हा एकदा लक्ष्मीला सर्वांचं बोलणं आता आठवू लागतं की राजच्या बाबतीत लोक काही पण बोलतायत, कारण राज तेथे उपस्थित नसतो. तेव्हा वहिनी आता काय करायचं, अग्नी डाग कोण देणार आणि हे अंत्यसंस्काराचे सर्व विधी कोण करणार असा प्रश्न आता सर्वजण विचारू लागतात.
तेव्हा आता तिलाही खरं तर प्रश्न पडलेला असतो. सत्याला मात्र वेगळीच काळजी असते. त्यावेळी मीरा खूप टेन्शनमध्ये असते. तर बायका देखील आता खूप बोलू आता लक्ष्मी म्हणते, आहे ना माझा मुलगा, तेव्हा कुठे तुझा मुलगा असं त्या बायका विचारू लागतात. तेव्हा मीराच हे सगळं काही करेन असं आता लक्ष्मी म्हणते. तिच्या बाबांचा मीरावर खूप जीव होता, ही आपल्या वडिलांवर खूप प्रेम करायची, त्यामुळे माझी मीराच आता सगळं काही करेन तिच्या एका बापासाठी. तेव्हा सर्वजण आता आश्चर्याने लक्ष्मीकडे पाहू लागतात. तेव्हा आज तिच्या दादांना ती खांदा देणारच असं सर्वांना ती जाहीरपणेच सांगते. त्यावेळी आता जो घरमालक असतो तो आपला गुपचूप खाली पाहतो. तर सत्या आणि सदाशिवराव हे दोघेही आता लक्ष्मीकडे पाहू लागतात. त्यानंतर कठोर निर्णय घेत लक्ष्मी आता म्हणते, तिच्या दादांना अग्नी तर मीराच देईल, तुझ्या दादांना तू अग्नी देशील ना गं, असं मीराला लक्ष्मी विचारते. तेव्हा मीरा हो असं म्हणते. त्यानंतर आता तेथे असणारी माणसं म्हणतात, दर्शन घ्या, म्हणजे आता आपल्याला घाटावर जायचे. तेव्हा तेथे असणारे सर्वजण आता दर्शन घेऊ लागतात. तर मीरा ही खूप रडत असते. तेव्हा एक एक करून सर्वजण आता दर्शन घेऊ लागतात. तेवढ्यातच सदाशिवराव आणि सत्या हे दोघेही पुढे येतात. मग आता सदाशिवराव म्हणतात, मी तुम्हाला वाचू शकलो नाही, मला माफ करा, परंतु तुमची जी शेवटची इच्छा होती ना, ते तुमच्या मीराचं लग्न, ते लग्न मी लावून देईन, तुम्ही अजिबात काळजी करू नका, असा मनातल्या मनात विचार करत सदाशिवराव हे शब्द देतात. त्यावेळी आता सत्या त्यांच्याकडे पाहतच राहतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मीरा ही लक्ष्मीला म्हणते, आई अगं थोडं तरी खाऊन घे, पण तिच्या घशाखाली घासच उतरत नसतो. दुसरीकडे सदाशिवरावांना देखील अजिबात जेवण जात नसतं. सत्या हा खूप रडत असतो आणि आपल्या वडिलांना घास भरवत असतो, पण दोन घास खाऊन ते ताटाच्या पाया पडून तेथून जातात आणि खूप रडतात. आता सत्याचाही नाईलाज झालेला असतो. इकडे आता राज हा मध्यरात्री घरी येतो. तेव्हा लक्ष्मी आता रागातच त्याला म्हणते, तुझ्यामुळे हे काय झालंय बघ. तेव्हा तो समोर त्याच्या दादांचा तो हार घातलेला फोटो पाहतो आणि दादा असं म्हणून खूप मोठ्याने रडतो. चक्कर येते आणि तो खाली पडतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.